महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या 5 वर्षांपासून ज्या काही घडामोडी घडतायत त्यामध्ये दोन नेते केंद्रस्थानी राहिलेले आहेत. हे दोन नेते म्हणजे devendra fadnavis आणि uddhav thackeray. एकेकाळी महायुतीमधील एकमेकांचे चांगले मित्र असलेले devendra fadnavis आणि uddhav thackeray सध्या एकमेकांचे कट्टर वैरी बनले आहेत. हे वैर केवळ राजकीय पातळीवर न राहता वैयक्तिक पातळीवर पोहोचल्याचे संकेत मागच्या काही दिवसांपासून घडत असलेल्या घडामोडींवरून मिळत आहेत. एकमेकांना नामोहरण करण्याचे प्रयत्न दोन्ही बाजूंनी सुरू आहेत. त्यात कधी devendra fadnavis यांची सरशी होते तर कधी uddhav thackeray हे बाजी मारताना दिसत आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी अनिल देशमुख यांनी केलेल्या गौप्यस्फोटानंतर बुधवारी uddhav thackeray यांनी devendra fadnavis यांना खुलं आव्हान दिलं होतं. आदित्य आणि मला अडकवण्याचं षडयंत्र कशा प्रकारे रचलं गेलं हे आता जगजाहीर झालंय. माझ्याकडे ना पैसा ना चिन्ह, तरी कट्टर शिवसैनिकांच्या ताकदीवर आज मी आणि शिवसेना पुन्हा पाय रोवून उभे राहिलो आहोत. त्यामुळे तुम्ही हवी तेवढी ताकद पणाला लावा, यापुढे राजकारणात एकतर तुम्ही राहाल किंवा मी राहीन, असं uddhav thackeray यांनी म्हटलं होतं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही नेत्यांमध्ये राजकीय युद्धाला तोंड फुटलं आहे. आता याची नेमकी परिणिती काय होते हे विधानसभा निवडणुकीच्या निकालांमधून दिसून येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray आणि devendra fadnavis या दोन तुल्यबळ नेत्यांमध्ये होणाऱ्या संघर्षाचा महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होणार याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. uddhav thackeray आणि भाजपा यांच्यातील राजकीय संघर्ष हा तसा नवा नाही. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं निधन झाल्यानंतर uddhav thackeray आणि भाजपाचे संबंध तसे नरम गरमच राहिले होते. मात्र 2014 पासून दोघांमधील हिंदुत्वाच्या धाग्यानं बांधलेल्या राजकीय मैत्रीची जागा कुरघोडी, अविश्वास आणि राजकीय सोय यांनी घेतली. त्यात devendra fadnavis यांनी राज्याचं नेतृत्व हाती घेतल्यापासून एकीकडं फडणवीस उद्धव ठाकरेंशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवायचे तर भाजपाचे बाकीचे नेते ठाकरे आणि शिवसेनेला लक्ष्य करायचे, असा डबल गेम भाजपानं सुरू केला होता. त्यामधून भाजपामधील किरीट सोमय्यांसारखे नेते uddhav thackeray आणि शिवसेनेवर बेछूट टीका करायचे तर त्याला प्रत्युत्तर म्हणून संजय राऊत केंद्रातील मोदींपासून राज्य भाजपापर्यंत सर्वांवर बोचरी टीका करायचे. पण राजकीय अपरिहार्यता म्हणून शिवसेना आणि भाजपा एकत्र होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत ही मैत्री कशीबशी टिकली. मात्र विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्याबरोबर युतीमध्ये अणुबॉम्ब फुटला. या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाल्यानंतरही uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री पदावरून वाद घालत भाजपाची साथ सोडत devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पदापासून वंचित ठेवलं होतं. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोबत घेत uddhav thackeray यांनी तोपर्यंत कोणी कल्पनाही केली नव्हती अशी महाविकास आघाडी स्थापन करून त्या माध्यमातून स्वतः मुख्यमंत्री बनले होते. मात्र या गोष्टीचा वचपा devendra fadnavis आणि भाजपाने अतिशय आक्रमकपणे काढला होता. महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये फूट पाडणं शक्य नसल्याचं बोललं जात असतानाच फडणवीस आणि भाजपाने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बंडाला बळ देत शिवसेनेमध्ये उभी फूट पाडली होती. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना धक्कादायक पद्धतीने मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. एवढंच नाही तर शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्हही गमावण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी भाजपाला जबर धक्का दिला होता. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे भाजपाला धोबीपछाड देण्यासाठी कोणती चाल खेळतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकेकाळचा मित्र असलेल्या भाजपानं मागच्या 2-2.5 वर्षांपासून ठाकरे आणि शिवसेनेचं अस्तित्वच संपवण्याचा चंग बांधलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे सध्या कमालीचे संतप्त झालेले आहेत. तसेच त्यांच्या मनात सध्या सुडाग्नी भडकलेला आहे. निवडणूक आयोग, कोर्ट कचेऱ्या यामधून फारसं यश मिळत नसल्याने पुढली लढाई जनतेच्या कोर्टातच लढण्याची घोषणा त्यांनी केली होती. यासाठी लोकसभा निवडणुकीत पूर्ण शक्तीनिशी उद्धव ठाकरे मैदानात उतरले होते. तसेच त्यांनी पक्षफोडीमुळे लोकांकडून मिळालेली सहानुभूती, महाविकास आघाडीची एकजूट आणि आक्रमक प्रचारातून केंद्र सरकार विरोधात तयार केलेलं वातावरण याच्या जोरावर महायुतीला आणि त्यातही प्रमुख विरोधक असलेल्या भाजपाला पराभवाचा धक्का देण्यात यश मिळवलं. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा आणि शिवसेना ठाकरे गट 5 मतदारसंघात आमने सामने आले होते. त्यापैकी एका ठिकाणी ठाकरेंना विजय मिळाला तर 3 मतदारसंघात त्यांचा पराभव झाला. मात्र असं असलं तरी एकंदरीत भाजपा विरोधात वातावरण निर्मिती करण्यात ठाकरेंना यश मिळालं. आता विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या अधिकाधिक उमेदवारांचा थेट सामना करून त्यांना पराभवाचा धक्का देण्याचा ठाकरेंचा इरादा असेल. आता भाजपाच्या इतर नेत्यांपेक्षा devendra fadnavis यांच्यावर उद्धव ठाकरेंचा अधिक राग असण्याचं कारणही तसंच आहे. 2014मध्ये राजकीय फायद्या तोट्याची गणितं मांडत शिवसेना भाजपा युती तोडण्यामध्ये भाजपाच्या ज्या नेत्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली त्यामध्ये devendra fadnavis यांचीही भूमिका होती. तसेच त्यानंतरच्या काळात राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळताना devendra fadnavis यांनी शिवसेना आणि ठाकरेंचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न वारंवार केला होता. 2017च्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवेळीही फडणवीस यांनी शिवसेनेविरोधात भूमिका घेतली होती. मात्र नंतर मुंबई महानगरपालिकेतील सत्ता स्थापना असो किंवा महापौर बंगला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी देणं असो, यामध्ये फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना सहकार्य केलं होतं. पण आधीच्या घडामोडींमुळे निर्माण झालेली कटुता ठाकरेंच्या मनातून गेली नव्हती. त्यामुळेच 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर नाट्यमय घडामोडी घडल्या. मात्र उद्धव ठाकरे यांनी 2019मध्ये दिलेल्या राजकीय धक्क्याचा बदला पुढे devendra fadnavis यांनी अत्यंत क्रूरपणे घेतला. त्यात उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदासह स्वतःच्या पक्षावरही पाणी सोडावं लागलं होतं. या सर्वांमुळे उद्धव ठाकरेंच्या मनात बदल्याची भावना तीव्र झालेली आहे. त्यामुळेच त्यांनी devendra fadnavis यांना महाराष्ट्राच्या राजकारणात एकतर तुम्ही राहाल किंवा मी असा निर्वाणीचा इशारा दिला आहे.
आता त्याचा काय परिणाम होईल हे पुढच्या काही काळात दिसेलच. मात्र दुसरीकडे भाजपाने लोकसभा निवडणुकीनंतर बदललेली राजकीय परिस्थिती आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून मिळत असलेले संकेत यामुळे अनेक सावध पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरे विरुद्ध फडणवीस किंवा पवार विरुद्ध फडणवीस हा संघर्ष टाळला जावा अशी भाजपाच्या नेतृत्वाची इच्छा असल्याचं दिसत आहे. त्यामुळेच भाजपाच्या कार्यकारी अध्यक्षपदाची जबाबदारी devendra fadnavis यांच्याकडे सोपवून त्यांना केंद्रातील राजकारणात नेण्याची तयारी भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून सुरू असल्याचं दिसत आहे. तसेच आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणातील अनिश्चितता ही कायम राहण्याची चिन्ह दिसत असल्यानं नवीन समीकरणं जुळवण्यासाठी विनोद तावडे यांची पाठवणी राज्याच्या राजकारणात करण्यात येण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास महाराष्ट्र भाजपामध्ये मोठे फेरबदल हे पुढच्या काही काळात होताना दिसतील, पण त्याचा राज्यात भाजपाला फायदा होईल का आणि सत्ता राखता येईल का हा एक प्रश्नच आहे. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली? uddhav thackeray आणि devendra fadnavis यांच्यात सुरू असलेल्या जुगलबंदीमध्ये कोण बाजी मारणार? मागच्या 5 वर्षांपासून सुरू असलेल्या या संघर्षाचा शेवट कसा असणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.